सूत्र दोनशे ब्याऐंशी. क्व दूरम क्व समीपम बाह्यम क्वाभ्यंतरम क्व वा क्व स्थूलम क्व च सूक्ष्मं सवमहिम्नि स्थितस्य मे. आपल्या आत्म्याच्या महत्तेत स्थिर झाल्यानं मला काय दूर आणि काय जवळ, काय बाहेरचं आणि काय आतलं, सूक्ष्म काय आणि स्थूल काय. नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य अलौकिक उपदेशानं राजा जनक आत्मज्ञानाला प्राप्त झाला आणि त्याचं जीवन जीवनाकडे बघण्याची त्याची दृष्टीच बदलून गेली. आता तो द्वैतांनी भरलेल्या आणि अज्ञानानं भारलेल्या जगाच्या पलीकडे गेला आहे. सुख दुःख, हर्ष खेद, हवं नको, स्वीकार त्याग, दूरचे जवळचे, आतलं बाहेरचं, सूक्ष्म स्थूल इतकंच नव्हे तर आसक्ती, विकार आणि अहंकार निर्माण करणारा आपपरभाव या सर्वच शारीर गोष्टींपासून आपसूक मुक्त झाला आहे. आता त्याला आत्मतत्वाचं, चैतन्य शक्तीचं भान आलं आहे. तिची सर्व व्यापकता आणि सर्व समावेशकता यांचं ज्ञान झालं आहे. स्वचा संकोच गळून पडला आहे. त्याचा स्व आता आत्मतत्वात विलीन झाल्यानं त्याच्यासारखाच सर्व व्यापक आणि सर्व व्याप्त झाला आहे. केवल आत्म्याच्या सत्तेत आणि महत्तेत विलय पावून एकरूप होऊन तिथेच स्थिर आणि स्थित झाला आहे. त्यामुळे आता त्याच्यासाठी काहीच दूर नाही आणि तो कशाच्याच जवळ नाही. त्याच्या दृष्टीनं काहीच बाहेरचं नाही आणि आतलं असं काहीच नाही. त्याच्या लेखी आता काहीच सूक्ष्म नाही आणि काहीच स्थूल नाही. तो सर्व भेदांना पार करून एका निर्भेद विश्वात स्थिर झाला आहे. खरं तर तेच विश्व स्थिर आणि स्थित आहे असतं. माणूस स्वतःच स्वतःभोवती द्वैताची सीमा घालून घेतो आणि त्या विश्वापासून अलग होतो. आत्मबोध झाल्यानं ही सीमा नष्ट होते आणि तो निस्सीम विश्वात विलीन होतो.
आता त्याचे विकार, आसक्ती आणि सर्वात घातक अहंकार यांचं अस्तित्वच विरून जातं. सर्वव्याप्त चैतन्य शक्तीची, आत्मतत्वाची आता तो स्वतःच अनुभूती घेतो. आता तो म्हटलं तर सर्व काही आहे, सर्वात आहेही आणि कशातच नाहीही. आपल्या अशाच मुक्त अद्भुत अनुभूतीचं निवेदन राजा जनक करत आहे. ही अनुभूती हीच खरी मुक्ती.